रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका असं मी म्हणणार नाही बिनकामाचे पुढे परंतु स्क्रीन होत त्याच्यामध्ये ते मागे बसले दादा पाच महिन्यात एक कोटी मतदार वाढले असा आरोप राहुल गांधी यांनी केलाय भाजपाने राहुल गांधी केली हे बघा हे एकटे राहुल गांधीच करत हे तितकं जरी खरं असलं तरी सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला हे माहिती आहे वारंवार या गोष्टी समोर आलेल्या आहे की मतं कशा पद्धतीनं जे पाच वर्षात नाही वाढले ते चार महिन्यात वाढले आणि वाढले असताना रात्री दोन दोनपर्यंत रांगा होत्या म्हणतात तर कुठली रांगा आहे त्याचा अजून सी सी टी व्ही मिळत नाही याचाच अर्थ हे मतदान कशा पद्धतीनं झाले याचा थांग पत्ता निवडणूक आयोग लागू देत नाही आणि म्हणून ही निवडणूक आयोगाने किंवा निवडणूक आयोग हा गा भारतीय जनता पार्टीचा दलालीचं काम करतो आणि त्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून मत कशा पद्धतीनं वाढतील अशा पद्धतीनं प्रॅक्टिस निवडणुकीत झालेली मला असं वाटतं ही जग जाहीर झालेली आहे ते राहुलजीनं तांत्रिकदृष्ट्या काल समजून सांगितलं की राहुलजी प्रश्न विचारणे महाविकास आघाडीचं भवितव्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बऱ्याच ठिकाणी आम्ही स्थानिक युनिटवर सोडलेल्या आहेत ही काही विधानसभा किंवा लोकसभा नाही एवढं एक लक्षात ठेवलं पाहिजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या स्थानिक कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात कुठे शिवसेनेची ताकद असू शकते कुठे काँग्रेसची असू शकते कुठे शरद पवार गटाची असू शकते त्यामुळं बरेच जण काही ठिकाणचे करावं असं वाटतं काही ठिकाणचे करावं नाही असं वाटतं त्याच्यामुळे स्थानिक स्तरावर अशा पद्धतीनं निर्णय व्हावेत अशा पद्धतीनं भूमिका सगळ्या पक्षांची असते ती शिवसेनेची सुद्धा आहे ना। ना। नाही असं ना। ना ना ना। काही नाही अजून या सगळ्या गोष्टी मनसे बरोबर येणं हा येणार का शिवसेनेची एक इच्छा तयारी असताना बाकी सगळ्यांनी सोबत राव ही अपेक्षा आहेच आहे ना काल जी आघाडीची बैठक झाली महाराष्ट्रातील माणसाचा अपमान आम्ही सहन करणार नाही उद्धवजी अपमान सहन करते पण आम्ही आणि उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांची बैठक म्हणजे शून्य अधिक शून्य बरोबर शून्य शे मग तुम्ही कशाला दखल घेता अशा शून्य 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 या बैठकीची दखल तुम्ही का घ्यावी त्यांना जे करायचं ते करू द्या ते बैठकीत कितव्या नंबर बसले तुम्ही का लक्ष द्यावे त्यांच्या भेटीला तुम्ही महत्व का द्यावं मग जर शून्य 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 जर असेल तर मला असं वाटतं एखाद्या दिवशी या शून्याच्या समोर आकडा लागेल ना मग त्यांना शून्याचं महत्व कळेल सर त्यांना ती जग काही नाही नुसते अजित पवार हे नुसतं वॉटर वॉटर बोलतात बाकी काही होत नाही काय बीडला सांगा मला सात आठ महिने झाले दोनदा चारदा आले ते काय झालं कोणता बदल झाला जे चालू तेच चालू आहे तिथे उलट जास्त वाढले म्हणलं सरांजी पाटलांचं आहे की अजित पवार येऊन काही होणार नाही प्रशासनात बदल करावा करावे हे प्रशासनात बदल करावे लागतील हे जरी असले तरी या लोकांच्या नाग्या टेचाव्या लागेल ना त्या कुठे टेचल्या हे जे आहे तिथे दादागिरी करणारे हप्तेखोरी करणारे यांच्या नांग्या टचाव्या लागतील ना त्या कुठे प्रशासन ठेचत आहे त्यांना तशी कुठे ऑर्डर मिळते मिळत नाही त्याच्यामुळे अजितदादा जाऊन उलट माझं म्हणणं आहे की आता अधिकाऱ्यांची मस्ती जास्त वाढलेली आहे कारण अजितदादाशी कोणाचा संपर्क को होत नाही लोकांचा आ, संपर्क त्याच्यामुळे अधिकारी आता तर इतके मस्तडलेले बीडमध्ये अशा प्रकारची स्थिती आता निर्माण झाली अजित अजितदादा जाण्याने काही फरक पडलेला नाही उलट अनागोंदी बीडची वाढलेली शक्यता वाढलेली आहे आणि आमची त्या दिशेने वाटचाल सुरू आहे आम्हालाही घटना शक्यता असल्याचं आणि यामुळे एकनाथ शिंदेचा चेहरा वारंवार उतरले आणि मुद्दा चिन्हाचा नाही आहे मुद्दा पक्षाचा जी आहे, आहे जी शिवसेना बाळासाहेबांनी निर्माण केलेली आहे स्थापना केलेली आहे जिचं नेतृत्व उद्धवजी करतात आणि मेजॉरिटीनं लोक जे शिवसैनिक आहेत सदस्य आहेत उद्धवजी ठाकरे साहेबांच्या या मागे आहे जे विधानसभा अध्यक्षांनी संसदीय मंडळातील संख्येवरून जे निर्णय दिला आहे तो चुकीचा आहे पक्षाच्या संदर्भातला बेसिक ऑब्जेक्शन आमचं तिथे चिन्ह हा विषय दुय्यम आहे असं मला वाटतं पक्षाचं नाव हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे आणि म्हणून जी शिवसेना बाळासाहेबाची उद्धव साहेबाची ती एकच शिवसेना आहे बाकी कोणाला दुसऱ्या पक्ष काढायचा असेल दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर जा ही भूमिका आमची आहे त्यामुळे चिन्ह हा विषय दुय्यम आहे असं मला तरी वाटतं आरोप मला वाटतं ताईंकडे दिला की काय मला माहिती नाही कारण हे काम पोलिसांच आहे पोलिसांनी या गोष्टी बोलल्या पाहिजे पण तो या ताई का बोलतायत या महिला आयोगात ज्या ज्या महिलावर अन्य अत्याचार होतात तिथे यांचं लक्ष नाही परंतु राजकारणात यांचं लक्ष खरं तर महिला आयोग ही जबाबदारी ही राजकारण विरहित असताना या राजकारणातच गुंतलेल्या आहे महिला आयोगाच्या भूमिका त्या योग्यपणे निभावत नाही असं माझा स्पष्टपणे आरोप आहे आणि जे काम पोलीस कमिशनरांचं आहे पोलीस अधिकाऱ्यांचं ते काम त्यांनी करू नये तुम्हाला वाटतं तर तुमच्याकडं सगळी सत्ता आहे पोलीस कमिशनरला सांगा डिक्लेअर करायला की असं आहे म्हणून काय फरक पडतो त्यांनी दाखवा त्याने पोलिस कमिशनर सांगावं की असं असं होतं परंतु आता हे मी पोलीस कमिशनरवर प्रश्न निर्माण विचारू इच्छितो की तुमच्या तपासातल्या गोष्टी चाकणकरांना कशा सांगितल्या जातात <coughs> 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 ते रॅपिडोच्या संदर्भात काय तुमची भूमिका काय ना रॅपिडो <coughs> ज्या पद्धतीनं परिवहन मंत्र्यांच्या मुलाचं काय दही हंडी आहे त्याला स्पॉन्सरशिप रॅपिडो कंपनी देते रॅपिडो कंपनीवर पूर्णपणे परिवहन विभाग बऱ्याच गोष्टी तर अनधिकृत इनलिगल रॅपिडो कंपनी करते परंतु आता हे हे का करते लक्षात आलेलं आहे की यांचे परिवहन मंत्र्यांशी काहीतरी धागे जुळलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे हितसंबंध जुळलेले आहेत म्हणून रॅपिडो अनधिकृतपणे आपलं कामकाज निभावत असते हे त्या काय प्रो गोविंदा याच्या निमित्तानं स्पष्ट झालेलं आहे स्पष्टपणे सांगायचं तर अशा पद्धतीनं त्या खात्याच्या मंत्र्याचे त्या खात्याशी संबंधित अशा व्यावसायिक कंपनीशी कोणत्याही प्रकारचे हितसंबंध असता कामा नये म्हणजे याच्यातून स्पष्ट होत आहे की रॅपिडोला तुम्ही मोकळं रान दिलं तुम्ही आम्हाला बाकी याच्यात सगळी मदत करा असा त्याचा अर्थ स्पष्टपणे दिसतोय सर्व काही मंत्र्यांना आरोप काय ते सत्य आहे ना मागे ते संजय शिरसाट यांनी सांगितलं ना मला नोटीस आली आणि शिंदेच्या मुलाला नोटीस आली हे त्यांनी तुमच्या समोर मुंबईच्या मीडिया समोर सांगितलेलं आहे त्यामुळे त्याच्यात ती बातमी असं आता जर वाटत असलं तरी या गोष्टी एक महिन्याभरापूर्वीच त्यांनी स्वतःहून सांगितलेल्या आहेत ते शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात सध्या फार मिळेल नाही मिळेल असं सुरू आहे आणि आता नवीन मला किती शेतकरी कर्ज माफी करू अस निवडणुकीत पहिलं कलम भारतीय जनता पार्टीने आणि या महायुतीचं जे काय होत आघाडी त्यांनी मांडलेलं आहे भारतीय जनता पार्टीचं संकल्प पत्र जर बघितलं तर पहिलं कलम शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचं आहे पण तो अजून भारतीय जनता पार्टी या विषयाकडे ढोंकून पाहायला तयार नाही उलत अजितदादानी एकतीस आज सगळे पैसे भरा अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना सांगितलेलं होतं आणि आता नव्यानं समित्या समित्याची गरज काय त्याला ठीक आहे ना तुम्हाला किती कर्ज माफ करायचं दोन लाख करायचं तीन लाख करायचं पाच लाख करायचं हे ठरवा समितीची गरज काय त्याला पण काम करायचं नाही म्हटल्यावर अशा समित्या अभ्यास समित्या मग मंत्रिमंडळ समिती उपसमिती सचिव समिती उपसमिती आणि मग त्याच्यातला झाला तर निर्णय मला वाटतं ही भूमिका सरकारची दिसते शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी ही सरकारला सध्या तरी दिसत नाही जरी इच्छा असली तरी राज्याची आर्थिक स्थिती अशी आहे की सरकार ही कर्जमाफी करण्याच्या मानसिकतेत मुळीच नाही कारण राज्याचा आजचा गाडाच ज्या पद्धतीनं ते चालवतात म्हणजे आपण ते एखादं कपडा घालताना कसं इकडून घालायला गेलो तर इकडचं उघडं पडतो आणि इकडचं घालायला इकडचं उघडं पडतो अशी राज्याची स्थिती आताच्या घडीला उद्धव ठाकरेंना बसवणं हा मराठीचा अहवाल मराठी माणसांचा तिसरी भाषा सक्तीचा निर्णयाच्या वेळेस आशिष शेलारांचं तो तोंड का बंद होतो मराठीच्या विषयी एवढे आंदोलन झाले आशिष शेलार मराठी आहेत ना का आवाज उठवला नाही आता फार उद्धवजी ठाकरेंचा था अपमान झाला असं तुम्हाला वाटतं मी तर त्याच्याविषयी सांगितलं की उद्धवजी का मागच्या बाजूला बसलेले आहे परंतु फार मराठी विषयी भारतीय जनता पार्टी जी अशा पद्धतीनं स्थानिक भाषाच नष्ट व्हावी अशा पद्धतीनं प्रयत्न करते त्याच्या नेतृत्वाने अशा प्रतिक्रिया देण्याची मला असं वाटतं नौटंकी करू नये प्रकाश आंबेडकर असं म्हटले की पंधरा दिवसात आघाडी बाबत जुडली बातमी येईल आणि शरद पवार प्रकाश आंबेडकर हे आरोप करतात कोण कोणाचं हस्तके हेच हास्यास्पद आहे कारण असे आरोप प्रकाश आंबेडकरांवरही लागलेले आहे की ते भारतीय जनता पार्टीच्या हस्त किंवा धनंजय मुंडे यांना लवकरच मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे चर्चा सुरू आणि ओबीसी मतदार नाराज होण्यासाठी बिलकुल घेणार नाही धनंजय मुंडेंना काही जरी झालं तरी आणि धनंजय मुंडेंना ज्या पद्धतीनं बीडच्या घटना आहे बीडची गुन्हेगारी आहे त्या धर्तीवर धनंजय मुंडे हे मिनिस्ट्रीमध्ये येण्याच्या बिलकुल लायकीचे नाही महसूल मंत्रीच नाही तर ते भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत जी भारतीय जनता पार्टी परंपरा प्रथा संस्कृती साधन सुचिताच्या गप्पा मारते त्या भारतीय जनता पार्टीत ड्रग्स जे तुळजापूरचं ड्रग्स प्रकरण गाजलेलं आहे गाजतय अजूनही त्याचा पूर्ण तपास झालेला आहे त्याच्यातलाच एक आरोपी आणि ज्याचे अनेक व्यवसाय तिथ मी स्पष्ट सांगतो मटका वगैरे व्यवसाय त्याचे तिथे चालतात आणि असा आरोपीचं राज्याचे महसूल मंत्री मी फक्त महसूल मंत्री त्यांना म्हणणार नाही ते भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणेल त्यांचं स्वागत करतायत सत्कार करतायत सन्मान आणि जवळ घेत आहेत मला वाटतं गळ्यातच भेटलेले दिसतात जवळपास मी का सांगतोय ठीक आहे एखाद्या मंत्र्याच्या कार्यक्रमात एखादा आरोपी कोणत्याही राजकीय नेत्याच्या आजूबाजूला इकडे तिकडे नकळत येऊ शकतो त्याच्यात मंत्र्याचा काही रोल असतो अशातला काही भाग नाही पण त्याच नाव घेऊन या सगळ्या गोष्टी झाल्या याचा अर्थ अशा पद्धतीनं ड्रग्ज मधील आरोपी या तुळजापूरमध्ये अवैध व्यवसाय चालवणारे आरोपी हे भारतीय जनता पार्टीला आता जवळचे वाटू लागलेले आहे तेही आई जगदंब भवानीच्या दरबाराच्या मध्ये आणि मात्र आई बाबानी महिषासूर मर्दींनी हे बावनकुळे साहेबांनी लक्षात ठेवलं पाहिजे अशा महिषासुराचं मर्दन आई भवानी करत असते आदित्य ठाकरे आणि संजय राऊत त्यावरून नरेश मस्ती आणि सिद्ध मात्र यांनी आणि की उद्धव ठाकरे आणि पेमेंटची काय जागा था। मल, मला असं वाटत नरेंद्र काय नाव त्याचं आणि ते कोण मला माहित नाही कि त्यांना जरा अक्कल पाहिजे कि तिथं स्क्रीन वर प्रेझेंटेशन होत आणि स्क्रीन जवळ थोबाड घेऊन बसत नसतात तुमच्या तुम्हाला तसं बसावं लागत असेल तुम्हाला ती सवय असेल तुमच्या पक्षाच्या याच्यामध्ये स्क्रीन जर असली तर समोर थोपाड घेऊन बसायचं स्क्रीन जर जवळ असली तर पिक्चरमध्ये आपण मागे बसतो की पुढे बसतो आणि म्हणून त्या अँगलने उद्धवजी ठाकरे असतील संजय राऊत साहेब असतील शरद पवार साहेब असतील हे मागे बसले होते की समोरचं स्क्रीन योग्य दिसावं यांना अक्कल कमी आहे आणि यांचा सोशल मीडियाना दुसरे काही कामधंदे नाही आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं हे त्यांनी रंगवण्याचा प्रयत्न केला के पण के त्याला काही अर्थ नाही स्क्रीन होत तिथं राहुलजीनं खुल्या जागांमध्ये असं प्रेझेंटेशन दाखवलं आणि म्हणून ते लांब बसले दुसऱ्या समोर कोण बसले जरा दाखवा बरं कोण बसलेले समोर हे काय उद्धवजीपेक्षा किंवा शरद पवारांपेक्षा मोठं त्यांना हे गेलं राहुलजीने अशातला काही भाग नाही पण सांगण्याचा मुद्दा की आपण समजा पिक्चरच्या स्क्रीन मध्ये बसतो तर समोर बसत नाही लांब बसतो तशा पद्धती स्क्रीन होतं डोळ्याला त्रास होणे म्हणून मागे बसून त्यांनी ते बघितलं दे नाही कोर्टाचा चिन्हाचा पक्षाचा आमच्या बाजूनही त्यामुळे निवडणुका लागू शकतात आणि त्यामुळे पुढे काय करायचं म्हणून नाही निवडणुका वगैरे याच्यात नाही लागणार याच्यात पक्षाचा जो कोणी प्रमुख आहे त्याचा निर्णय लागणार आहे निवडणुका लागतील ला असं मला तांत्रिकदृष्ट्या वाटत नाही पण समजा असा निकाल लागला तर या लोकांना कोणत्या तरी पक्षात जॉईन व्हावं लागेल किंवा स्वतःचा पक्ष निर्माण करावा लागेल निवडणुका वगैरे लागतील असा याच्यातला भाग नाही असं मला कायदेशीर दृष्ट्या वाटतं <laughs> काल हिंगोलीला बांगरांनी आर टी ओ अधिकाऱ्याला दम दिला, दिला शिबेगाळ केली त्यांच्या त्यांच्या भाषेत निर्णय करतात तसं बरं त्याचं कारण असं होतं की आरटी अधिकारी शाळकरी मुलांना जे एकशे कोंबडून कोंबून नेतात ज्या वन कोंबडून कोंबून नेतात त्यांच्यावर कारवाई करत होते आणि अशा कारवाई करणाऱ्यांना हा बांगर दण देतात काय वाटतं हे बाय हे सगळी मंडळी आहे ना कशा पद्धतीनं वागतात आता हे बोलून बोलून पण आम्ही थकलेलो आहे कारण एक आमदार कॅन्टीन मध्ये जाऊन मारामाऱ्या करतो मंत्री कसे वागतात मंत्र्यांचे नाव खुणाच्या रूपात येतात हा बांगर संतोष बांगर खरं तर मुलांच्या जीविताच्या सुरक्षिततेसाठी जर आर टी ओ कारवाई करत असेल तर मला वाटतं प्रामाणिकपणे कारवाई करत असेल तर त्यांना रागावण्याची गरज नाही सोलापूरात म्हटले की मोठ्या बापाचा नुसते बोलतात अजितदादा करत काही नाही सहा महिने झाले पालकमंत्री झाले पुत्र पण त्यांचं ऐकत नाही उलट भ्रष्टाचार जास्त फोपावलेला आहे तिथं टक्केवारी जास्त फोपावलेली आहे तिथं अजितदादाचा संबंध असेल नसेल नसेल असं मी म्हणतो असेल बिलकुल म्हणणार नाही पण उलट अजितदादा आल्यापासून सगळ्या गोष्टी जास्त वाढलेल्या आहेत नुसते अजितदादा घोषणा करतात मी यू करून आणि तू करल काही करत नाही मी ये कराल बीडचं ते करेल काय झालं काहीही झालेलं नाही आकान बाका नुसत्या म्हणायच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलं ना त्या आकाचे फोन आमच्या समोर काही लोकांना आले कुठे इन्क्वायरी लावली का लावा ना लावा ना आता ते महादेव मुंडेंची महादेव मुंडेच ना का अंधळे महादेव मुंडे त्यांची पत्नी न्याय मागते जा ना तिच्या घरी भेटायला का नाही जात नुसते गोष्टी करायच्या आकान बाक वगैरे सगळ्यांनी त्याला इनडायरेक्टली सपोर्ट करायचा त्याला काय अर्थ आहे का प्रतिमा आणि तिची चार वर्षात अवस्था अशी झाली की ती पूर्ण पडायला आणि ते सगळे कुटुंब मंदिरात सहरा घेतात बिल्डर मात्र त्यांना काही दाख द्यायला काय नाही जर सामान्य माणसांनी कोणी आमच्याकडे तक्रार केली तर निश्चित कोण जो बिल्डर असेल कारण सामान्य माणूस स्वतःचं एक एक रुपया जमा करून अशा पद्धतीनं घर घेत असतात घेत असतात आणि जर घेतलेलं घर अशा पद्धतीनं चारच वर्षात जर मोडकश आलं असेल तर संबंधित बिल्डर याच्यावर कारवाई व्हावी आता ही परमिशन कोणी दिली आहे ग्रामपंचायतीनं दिलेली आहे नगर रचना विभागानं दिलेली आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं का ह्या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतील आणि निश्चित बिल्डर <laughs> त्या बिल्डरवर कारवाई व्हावी या भूमिका आम्ही घेऊ आणि तशा पद्धतीनं भूमिका घ्यायला प्रशासनाला भाग हेच तर खासियत आहे ना आम्ही सांगितलं काय भारतीय जनता पार्टीची दलाली करण्याचं काम निवडणूक आयोग करतो आणि म्हणून त्या निवडणूक आयोगाची वकिली जो आपली दलाली करतो त्याची वकिली करावी लागते तशी अजून निवडणूक आयोग काही बोललं नाही परंतु भारतीय जनता पार्टीचे पोपट सगळे बोलायला सुरुवात झाली मुख्यमंत्री म्हणून त्याच्या समोर समोर उत्तर द्या ना चीप चोरीला गेली तर ते त्यांच्या म्हणण्याचं उत्तर द्यावं स्पष्टीकरण द्यावं असं वाह्यात बोलण्यापेक्षा ते देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांच्या पक्षाला शंभरच्यावर जागा निवडून दिले लोकांनी तर मग लोकांची चिप चोरीला गेली असं म्हणायचं का पण दिल्लीतल्या बैठकीमध्ये राहुल गांधीला उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की स्थानिक राज्यातले काँग्रेसचे नेते हे मनसे सोबत तर आम्ही सोबत असणार नाही त्यावर की दोघांत तिसरा चर्चेला नको कोण म्हटलं उद्धव ठाकरे ना असं म्हणाले उद्धव साहेबांनी काल सकाळी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही कोणाबरोबर जायचं ते आम्ही ठरवू भूमिका उद्धवजीने ठेवलेली आहेच त्याच्यामुळे त्याच्यात काही कोणाला काही बोलण्याची गरज नाही तिसऱ्याची तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असतो त्याला मग काय मला नाही माहिती त्याच्यात थँक्यू झाला शेतकऱ्याची कर्ज माफी बाहेर काही निकष काढणार त्यानुसार शेतकऱ्याला कर्ज माफी निकषामध्ये बसतील तेच शेतकरी त्याच्यावरती पात्र काढायचे पात्र जे राहतील महाविकास आघाडी काय बोल सरसगट माफी झाली ही का त्या निकषानुसार नुसार अरे होणारच नाही करतच नाही तर तुम्ही कुठं आता घरात म्हणजे बाजारात तुरी आज होणार आताच काय त्याच्यावर चर्चा करायची चला थँक्यू 嗯。<laughs> <laughs>